So music studio. So music studio. जय महाराष्ट्र मी समर्थ बिराजदार युवासेना शहर मान्य भरत शेड गोगाल युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते गोरगरीब जनतेचे कैवारी का, उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखी एक इच्छा आहे की आमदार भरत शेड गोगाल यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर पंधरा गोष्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेट हे बोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात संबंध महाराष्ट्रात आहेत तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्तानी स्वत स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही मान्य एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील अन्यथा अजितदादा असतील या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोकले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरतशेठ प्रेमींची इच्छा आहे अन्यथा महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं जे काय होईल ते आम्ही जबाबदार नसून ते महायुती सरकार जबाबदार राहील आम्ही महायुतीचे घटक पक्ष असून देखील हे आम्हाला आंदोलन करण्यात येत आहे ही आमची नामुष्की आहे भरत शेठ हे गोरगरीब जनतेचे शेठ आहेत आज रायगड जिल्ह्यात नसून महाराष्ट्रात असंख्य कार्यकर्ते असंख्य वृद्ध महिला असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील भरत शेटवर प्रेम करणार आहेत याची दखल सरकारने लवकरात लवकर घ्यावी अन्यथा वेगळ्या पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ एक